सध्या आपण मांजरा पट्ट्यातील तांदुळवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. सध्याला येथील प्रश्न गंभीर आहेत व येथील नागरिकाचे व शेतकऱ्याचे सध्या प्रश्न गंभीर आहेत. तर यावरती आजपर्यंत कुठल्या राजकारण्यांतर बोललेलंच दिसत नाही आहे, परंतु येथील शेतकरी बांधव आपल्यासोबत बोलणार आहेत की यांच्या आत्ताच्या सध्याच्या घडीच्या काय काय प्रश्न आहेत जाणून घेऊया. तर मामासोबत आहेत, मामाच्या काही प्रश्न आहेत ते. मामा, तुमचे प्रश्न काय आहेत सध्याचे?
मी शेतकरी आहे. मग इथं मी शेतकरी असून मग इथं आमच्या गावात कुठलाही पाण्याचा प्रॉब्लेम, आता आमच्या गावात प्यायला पाणी नाही ना सांडा पाणी दरवर्षी पडतो.
हा प्रश्न दरवर्षी पडतो का याच वर्षी पडला?
ही आमच्या आमच्या गाव लेवलला आमचे सरपंच, उपसरपंच हे आम्ही सॉल्व करतो कोणत्याही पद्धतीनं.
तर हा पाण्याचा प्रश्न जसा उद्भवत आहे, शेतीला पाणी नाही, जनावराला पाणी नाही व माणसाला तर नाही आहेच, तर याचा उपाय म्हणून आतापर्यंतच्या कुठल्या राजकारण्याने दखल घेतली का?
कोणीच घेतली नाही, कोणीच घेतली नाही. फक्त आमचे सरपंच, उपसरपंच ही आमची जी बॅकग्राऊंडला जी गावातल्या ह्याच्यात आहेत एवढेच फक्त त्यांनी ही दखल घेतली आहे. आणि त्याच्यातून आता जे बी आम्ही पाणी घेतलं होतं ती पाणी ह्यांनी कट केलं आहे.
कोण केलं नेमकं?
कलेक्टरना म्हणजे त्यांचे वरून आदेश आलते, ती महानगरपालिकेनं ती कट केलं. त्याच्यामुळं आमच्या महानगरपालिकेचं पाणी होतं, धनेगाव यामध्ये ते लातूरला गेलेलं पाणी होतं, त्यातून आम्ही कट केलं, तिथून पाणी घेतलं होतं, ती पाणी त्यांनी कट केलं.
आपल्या गावाला नेमकं पाणी कुठून देण्यात आलं होतं?
मग आता गावात पाणी नाही. आज बी झालं तर
तरी सरकारला आपलं आता सध्या आव्हान काय आहे आपल्या गावापुरतं?
आम्हाला दुसरा विषयच नाही, आम्हाला पाणी फक्त द्या, विषयच नाही. आम्हाला तुम्ही धन दौलत काहीच देऊ नका आणि तुमच्या देणं बी होणार नाही, ती जी द्यायचं ती फक्त तुम्ही आम्हाला पाणी द्या. आमचं कोणचं नाही आरक्षण,
सध्या आता लोकशाही
आरक्षण आम्ही आमच्या हिमतीवर घेऊ,
तर आणखीन काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांचेही जाणून घेऊया.
लढून आम्ही लढायला, आमचं लढणं चालू आहे ना.
नेमकं काय म्हणाल, काय सांगाल की आपल्या गावाच्या समस्या व आताच्या राजकीय परिस्थिती यावर आपण काय सांगाल?
आज आमच्या गावाची अशी परिस्थिती आहे सर की अक्षरशः आमच्या गावामध्ये पाणी वनवन फिरावं लागत आहे. जनावराला सुद्धा एवढी पाण्याची पातळी खोल गेलेली आहे की जनावराला सुद्धा पिण्याची पाण्याची सोय नाही. गावातल्या माणसांना पाणी पिण्याची सोय नाही, सांडायची सोय नाही. आणि राजकीय परिस्थिती बघायला गेलात तर राजकीय परिस्थितीमध्ये BJPनं नुसते फोडाफोडीचंच राजकारण चालू केलेलं आहे. जनसामान्य लोकांचं देणं घेणं काही काही घेणं देणं नाही राजकारणी लोकांना. त्याच्यामुळं ह्या राजकारणावर आमचा तीव्र बहिष्कार आहे आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं आमचा मराठा समाज एवढा खंबीरपणाने आहे की ते म्हणल तीच पूर्वदशा.
एवढंच सांगू इच्छितो मी.
सध्याला पाहायला गेलं तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये पाण्यावरून राजकारण केलं जातं, तर आपल्याही गावातून पाण्यावरून राजकारण केलं जाईल का?
नाही हो, आमच्या गावातून पाण्यावर राजकारण केलं जात नाही. आम्ही आमदार खासदारापर्यंत लेवल आमची तिथपर्यंत पोहोचायची पण नाही. आमच्या आमच्या गाव पातळीवर जी सरपंच उपसरपंच आमची बॉडी जी असेल त्यांच्या लेवलनी ते पाण्याचा पुरवठा आम्हाला प्रयत्न करतात आणि आम्हाला पाण्याची सोय उपलब्ध करून देते, एवढं मी कळकळीने सांगू शकतो.
तर आणखीन आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया नेमकं नेमकं काय सांगाल, आजची परिस्थिती काय आहे आपल्या गावची? तर भयानक परिस्थिती दिसते आहे.
परिस्थिती तर आहे.
तर आपलं या राजकारणावरती काय म्हणणं आहे?
आम्ही जरांगे पाटील जी सांगतील त्याच्यात आम्ही पूर्व दिशा. जरांगे पाटील जी सांगतील तीच, कोणता पक्ष राहू, काही राहू, काही राहू, काही नाही, आमचा जरांगे पाटील सांगल त्याच्यात आम्ही ठामपणाने उभे आहोत.
तर नक्कीच सध्याची राजकीय परिस्थिती तर आपण पाहतच आहात, परंतु सध्याला ग्रामीण भागातील जी समस्या आहेत ते पाण्याच्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. तर या समस्या आत्तापर्यंत तरी कुठल्याही राजकीय उमेदवाराने या समस्याकडे लक्ष दिलं नाही व ते देतील अशी अपेक्षाही त्यांच्याकडे करता येणार नाही. मी शरद पवार, Bedhadak Awaj साठी लातूर.